मागील 10 वर्षात देशाचा कणा असलेल्या बळीराजा मेताकुटीला आला आहे. सत्तेतील भाजप सरकारने खतांचे भाव वाढवले, दुधाला भाव नाही, पीक विमा मिळत नाहीये, कांद्यासह शेतीमालाला भाव नाही, पाणी प्रश्न तर गंभीर आहे. यामुळे हे भाजपचे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलं असल्याची घणाघाती टीका सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला आहे. प्रणिती या मंगळवेढा तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी सरकारवर हल्लाबोल केला.
काँग्रेसची गरज पूर्ण देशाला आहे आणि मी तुम्हाला सांगते, सगळीकडे शेतकऱ्यांचा रोष आहे. मी मोहोळ, पंढरपूर, अक्कलकोट सगळीकडे रोष आहे आणि एवढंच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर पण तुम्हाला दाखवलं जात नाही टीव्हीवर, कारण का सगळी गोदी मीडिया आहे. आणि हे म्हणतात अबकी बार 400 पार, तसं काही नाही. अबकी बार 100च्या पुढे पण जाणार नाही, ते त्यांना माहिती आहे. म्हणून अबकी बार भाजप तडीपार असं आपण सगळ्यांनी करायला पाहिजे.
प्रणिती शिंदेंनी आज बठाण, उचेगाव, धर्मगाव, ढवळस, शरदनगर, देगाव, घरनकी, महमदाबाद, डोंगरगावाला भेटी दिल्या. त्यांच्यासोबत काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.